news 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. विजेचा शॉक लागून काष्टी येथील एका 40 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल सकाळी घडली होती. ही घटना घडून 24 तास उलटत नाही तोच आज काष्टी गावच्या शेजारच्या लोणी व्यंकनाथ गावात एक विचित्र दुर्घटनेत सुनील पांडुरंग पाटील वय 45 वर्ष मडकेवाडी यांचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली आहे. पाटील हे खरेदी विक्री संघाच्या काही दिवसांपूर्वीच झालेल्या निवडणुकीत संचालक म्हणून निवडून आले होते. सदर घटनेबाबत स्वर्गीय पाटील यांचे मामा शंकर मारुती देवखिळे यांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदर घटनेबाबत माहिती अशी की आज दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास सुनील पाटील हे ट्रॅक्टर घेऊन शेताकडे जात असताना लोणी व्यंकनाथ गावच्या शिवारात वागंदरी फाटा येथे ट्रॅक्टर कॅनलमध्ये पडला. त्यात पाटील हे ट्रॅक्टर खाली अडकले. या विचित्र अपघातात त्यांच्या छातीला जबर मार लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर त्यांना उपचारासाठी श्रीगोंदा येथील ग्रामीण रुग्णालयात आणलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. पाटील हे आज सकाळीच गावात अनेकांना भेटले होते. त्यानंतर काही वेळातच त्यांच्या निधनाची बातमी आल्यानं अनेकांना मोठा धक्का बसलाय. सदर घटनेबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी अपघातात असा अजून एक व्यक्तीचा मृत्यू झाल्यामुळे तालुक्यावर शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.